नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत, बरे आहेत का? माझ्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर काल तुम्ही बघितलंच असेल आमचा ऊस सगळा तुटून गेलाय म्हणून. तर दोन टेलर भरले पूर्ण आणि अख्खा फड तुटून गेलाय, म्हणजे एका दिवसामध्ये त्यांनी पूर्ण तोडून घेतलं सगळं सगळ्या रानातलं. तर कॅनलला पाणी सुटायचं होतं म्हणून आमची पण गडबड चालली होती जरा की पटकन जावा तुटून म्हणून, आणि नेमकंच आमचा काल ऊस तुटून गेला. काय व तर का आमच्या रानातलं ठिबक वाढायला चालू आहे. तर आयुषचे पप्पा चाललेत घेऊन ठिबक, तीन पाईप इथं. दम लागतोय पाईप वाढायला ह्याच्यातनं बरं का. सगळं पाचाटात गुंतलेलं आहे. आयुष पण आलाय आमचं ठिबक वडू लागायला, आणि आम्ही दोघंच आहे इथं ठिबक वाढाय, मी आणि आयुषचे पप्पा. आ हा हा तर दोन पाईप राहिलेत म्हणते ह्याच्यात, वडतेस का बघ. मला एकटीला नाही तर वडत, दोघं जणांना वड वडावं लागतंय. हे सगळं पाचटामध्ये गुंतलेलं आहे ना, त्याच्यामुळं. हो का आयुष कसा वडतोय बघा, वडतंय का आयुष? वड जोरात. तसं आयुष माझा लय कामाचा आहे, काम करू लागतो तो. तर हे बघा इथून ही अख्खी पट्टी काल तोडून झाली आणि खालची खालची पट्टी पण झाली, म्हणजे दोन्ही शेजार शेजारच्या दोन्ही पट्ट्या तोडून झाल्या. तर एका दिवसात त्यांनी तोडून नेलाय ऊस सगळा. आणि कॅनला पाणी यायचं होतं, त्याच्यामुळं आमची पण गडबड चालली होती की पटकन न्यावं तोडून. तर नेमकंच काल आमचा ऊस गेला आणि कॅनेलला पाणी पण रात्री सुटले. तर तुम्हाला मी दाखवते कॅनेलला पाणी सुटलेलं नंतर. आ ठिबकचे पाईपच लय लांब आहे इथं, इथून फार घरी पाईप <laughs> ती पोचलं तर म्हणजे आयुषचे पप्पा तरी ते ठिबक इथंच आहे. घरी नेल्यात पाईप, त्याचे तोंड इकडची तोंड घरी नेल्यात तरी तिकडली पाईपाकडची तोंड इथंच आहेत. आणखी दम लागतोय पाईप ओढून ओढून. जरा दोघंच असल्यामुळं जरा जास्त लोड येतोय. मामा आता कर्जतला गेलेत, नाही तर ते आले असते, त्यांचं काहीतरी काम होतं. तर मी फक्त पाईपच ओढू लागते, घरापर्यंत तीच नेऊन टाकतात, कारण मला वडणार शक्य नाही. पाईप लय लांब येतं, त्याच्यामुळे ती त्यांचं ती घरी नेऊन टाकतात. फक्त मी इथून एवढ्यातनं वडून देते पाईप, कारण एकट्याला नाही वडत आणि मला पण एकटीला नाही वडत. अयो दम लागतोय बाया, बसा येऊस्तवर.
अयो. तर हे बघा, इथले अर्धा तुकडं आणि वरचं अर्धा तुकडं, दोन्ही तुकडे झाल्यात बरं का ठिबक वडून. तर आजचे पप्पा गेल्यात तर पाईप टाकायला घरी, तर तिकडचं राहिले निम्म्या काटापासून पलीकडले दोन्ही पण तुकडे राहिले. तर आता तिथले पाईप कुठं टाकतात काय माहिती. त्यांना म्हणलं होतं गोळा करा, ते गोल ठिबक गोळा करून चिंचाखाली टाकू आपण, तर ते नको म्हणले. तर सगळं ठिबक वडून घरी नेल्याच्या नंतर ना परत बघावं लागलं सरीमध्ये एखादा पाईप राहिलाय का, जर पाचट जर जाळलं तर जळून जाईल म्हणून. तर बघा एकदम दिसतात का तिकडे झाडाखाली चाललेत ते घेऊन. आणि मला चेक करायला सांगितलं एक एक सरी बघ की ठिबक एखादा पाईप राहिलाय का म्हणून. तर आता आम्ही फक्त दोनच अर्धे अर्धे तुकडे इकडच्या साईडचं, मध मध ठिबक हाताळलेला मोठा पाईप असतो, त्याला दोन्ही साईडने ठिबक जोडलेला असतंय. तर इकडच्या साईडचं पूर्ण आम्ही घरी नेले दोघांनी मिळून. तर घरी तेच घेऊन जात होते, फक्त मी इथून वडून देत होते. तर दोन तुकडे पूर्ण केलेत. तिकडचे ते दोन आहेत ना अर्धे अर्धी, तर म्हणले उद्याच्याला, कारण ते पण काम करून आले दमून गेलेत, रात्री नाईट शिफ्ट होती त्यांना. तर म्हणले उद्याच्याला ते का ठिबक परत बाहेर काढू. तर चला तुम्हाला दाखवते मी कॅनलला पाणी आलेलं. बॅक ती हिरवी मका बघा दिसते का, आमचीच आहे ती पण. आणि हे अलीकडं रानात आणखीन काय उगवलेलं नाही, त्याच्यात हरभरा पेरलाय, जरा लेटच झालाय हरभरा, पण पेरलाय तरी पण मामाने. तर त्याला पण पाणी दिलंय. आणि हे बघा कॅनेल रात्रीच सुटलेला असल्यामुळं अर्धाच आहे सध्या तरी, तर वाढन पाणी. कॅनेल सुटला होता म्हणूनच आम्ही ऊसाला घाई केली होती, म्हणजे सुटणार होता असं. हां हा मग दोन वाजता गेलतो, तीन वाजल्या ना, तीन. हा मग दे म्हणजे दीड तास गेला असं. हा ते कोकण ते काढायला गेलं नव्हतं का अर्धा तास अगोदर. हो का इथं काय पाईप टाकल्यात. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय.